नमस्कार मित्रांनो, मित्र हो, मी आपणास आज जी कथा सांगणार आहे ती सद्य परिस्थितीवर आधारित आहे, परंतु संपूर्ण कथा ही काल्पनिक आहे. आपणाला आवडेल का नाही मला माहीत नाही, परंतु परिस्थिती अशी असते. आजकाल सर्वीकडे जी परिस्थिती झालेली आहे त्या परिस्थितीवर आधारित कथा करावा असं मी विचार केला आणि एक कथा सांगावी असं मला असं वाटलं. तर मित्रो, त्याच्या असं झालं की एक गाव होतं, लहानसंच गाव, अगदी पहाडी एरियात, दुर्गम दुर्गम एरिया होता, पण गाव अतिशय लहान होतं. संपूर्ण आजूबाजूला पहाड, जंगल, शेती वगैरे, लोक अगदी आनंदात आणि मजेत राहत होते. आता त्या गावाची लोकसंख्या अशी 2-2.5 हजार बस, जास्त नाही. आणि बऱ्याच अंतरावरती असे लहान लहान गावं होते, परंतु गावातले लोक म्हणजे फार श्रद्धाळू. त्यांचं भूतकेतं, परमेश्वर, अंधश्रद्धा यावर जास्त विश्वास होता. आता श्रद्धा म्हटली म्हणजे अंधश्रद्धा आलीच, परंतु श्रद्धा किती ठेवायची? आजकाल सर्व संत महात्मे, सर्व पुजारी असं सांगतात की फक्त पूजापाठ करा बास, सर्व काही देव पाहून घेईल, आपण काहीच करायचे नाही, करता करता परमेश्वर आहे, बस झालं. तर गावातले लोक सर्व पूर्ण तसे होते. हळूहळू काय झालं, बरीच परिस्थिती बदलली. आजूबाजूच्या गावांना बऱ्याच अशा टोळ्या लागल्यात आणि त्या टोळ्या हमला करायच्यात, लुटमार करायच्या आणि निघून जायच्यात. वाहनावर यायचे, गाड्या वगैरे. आणि लहान लहान गाव असल्यामुळे तिथं पोलिसांची मदत वगैरे शक्यच नव्हतं. अशा पद्धतीने भरपूर अशा घटना घडायला लागल्या, तरी लोक सावध झाले नाही. ते एकच म्हणायचे, काही चिंता करायची नाही, परमेश्वर आपल्या पाठीशी, आपलं काहीच होणार नाही. झालं बस. परमेश्वरावर विश्वास असल्यामुळे ते एक स्वतः काही करायला तयार नव्हते. गावातून काही लोक होते, तरुण मंडळी, ते म्हणायचे की असं नाही, आपण संरक्षणाची काळजी घ्यायला पाहिजे. हा का सांगतो तो आपल्या गावातसुद्धा हमला होईल, पण कोणी लक्ष दिलं नाही आणि व्हायचे तेच झालं. आता त्या बऱ्याच टोळ्या अशा यायच्यात, डायरेक्ट 100-200 लोक गाड्यांवरती यायचे, मॅटाडोर, ट्रक, आणि लगेच गावाजवळ उभे राहिले का भर दिवसा किंवा रात्रीच्या वेळेला यायचे आणि लुटमार करायचे, लुटमार करून निघून जायचे. बऱ्याच लोकांना मारून टाकायचे, जखमी व्हायचे लोक. लोक घाबरून सरावरा पळत होते.
आणि असं यांच्या गावाला सुद्धा तसंच झालं. एक दिवशी दुपारच्या वेळेला एकदम 100-150 लोकांचा जमाव आला. 2-4 गाड्या उतरले, बस. बरेच लोक शेतात गेलेली, कोणी कामावर, कोणी गुरंचाराला, कोणी शेताची कामं, कोणी बाहेरगावाला नोकरीला, ते मोटरसायकलवर निघून गेले. गावात अतिशय कमी लोक होते. मग काय, त्यांनी खूप जबरदस्त हमला केला आणि जेवढं लुटायचे असेल तेवढं लुटून पळून गेलेत. झालं सर्वांना संध्याकाळी सर्व गाव गोळा झाला की अरे बापरे, ते 1-2 घंट्यामध्ये एवढं लुटून निघून गेले, तर आता आपण काय करणार? मग त्यांच्या लक्षात आलं, याला एकच मार्ग आहे की आपल्या समोर जो पहाड आहे त्या पहाडावरती एक पडका किल्ला आहे, बस त्या किल्ल्याचे आश्रय घ्यायचा, म्हणजे काही टेन्शनच नाही. काही म्हणायचे की हो, त्या किल्ल्याचे तुम्ही आश्रय किती दिवस घेणार आणि तुम्ही कामधंदे करायला गावात यावंच लागेल. पण नाही आहे, लोकांनी ऐकलंच नाही. झालं. आता ते पडका किल्ला असा होता की खूप अगदी व्यवस्थित होता तो, पण तिथं कोणीच जायचे नाही दिवसाने रात्रीने, कारण रात्रीच्या वेळात तिथं मशाली पेटलेल्या दिसायच्या, झाड दिसायच्या, उजेड दिसायच्या, कंदील दिसायचे. काही लोकांनी जे चुकून रात्री झाली आणि त्या तिकडच्या पाऊल वाटेने यायला लागले, त्यांना दिसायचं किल्ल्यावरती, बापरे, म्हणजे त्या किल्ल्यावरती भूताटकी असं सर्वीकडे माहिती पडलं तर भूताटकी. त्याच्यामुळे त्या किल्ल्यावर कित्येक वर्षापासून कोणीच गेलं नव्हतं. किल्ला कसा आहे काय आहे कोणीच पाहायला तयार नव्हतं. मग लोकांनी ठरवलं की आपल्याला ते किल्ल्यावरच जावं लागेल, पडक्या किल्ल्याच्याच आपल्याला सहारा घ्यावा लागेल, त्याशिवाय मार्ग नाही. हे असे अचानक येतात. झालं, अजून 2-3 वेळेस तसंच झालं. गाड्यांवरती लोक यायचे, पांढरे सफेद कपडे, तोंडाला पांढरा मोठा रुमाल बांधलेला, उंचपुरी धिप्पाड. लोक सावध होते, परंतु त्यांच्याशी मुकाबला करायची कोणाचीच हिंमत नव्हती. त्यांच्या हातात तलवारी, भाले, सुऱ्या, बस ते आले का लोक सरावरा पडायचे, बस. मग ते जेवढं सापडेल तेवढं लुटून घेऊन जायचे. काय करायचं, आपल्याला मार्गच नाही. ते भूताटके असो काही असो, आपण त्या किल्ल्यावरती चाललायचं. थोडे दिवस सरकारला बऱ्याच त्यांनी पत्र वगैरे केले, फोन केलेत की पोलिसांना फोन केले, पण पोलीस यायचे नाही. सर्व घटना घडल्यानंतर पोलीस यायचे, निघून जायचे, कोणी सापडायचे नाही त्यांना. मग यांनी विचार केला की नाही, आपण किल्ल्याचा सहारा घेऊ, तिथंच आपण थांबायचं, जास्त काही भरोसा नाही. थोडे दिवस पोलिसांच्या फोर्स वगैरे सरकार आपल्याकडे लक्ष देईन, तोपर्यंत आपण जास्त इथं राहायचं नाही. बस सर्वांनी निर्णय घेतला आणि ते पडक्या किल्ल्यावरती राहायला चालले गेले. तरीसुद्धा बरेच लोकांना अशी भीती वाटत होती, अरे ते किल्ल्यावर काय राहता तुम्ही, तिथं तर भूताटके, कधी कोणी गेलं नाही. मग गेले ते, दरवाजा वगैरे मोठं गेट होतं, गेट उघडलं, कडे वगैरे कडी कोंडे संपूर्ण व्यवस्थित, फक्त कुलपं नव्हते बस. यांनी मग कुलपं पण आणलेत. कडी कोंडे उघडले. किल्ला जास्त मोठा नव्हता, परंतु 1000-2000 लोक राहू शकतात असं होतं. गावातले बरेच लोक तिथं राहायला येऊनच गेले. काही गावात न घाबरता गावात राहिलं, जे होईल ते आम्ही लपून बसू. आणि तिथं आल्यावरती पाहता संपूर्ण किल्ल्याची अतिशय दुर्दशा झालेली होती. साफसफाई नाही, काही नाही. मग लोकांनी ती साफसफाई पण केली, तिथं राहिलं. पण रात्र झाली का लोक म्हणायचे नाही दिवसा इथं थांबायचं, रात्री पळून जायचं. अरे पण मग आपले कामं कोण करणार, शेतीबाडी, गुरंढोरं. मग सर्वांनी ठरवलं की बा इलाजच नाही, मग किल्ल्याशिवाय आपल्याला दुसरा सहाराच नाही झाला. किल्ल्यावरती त्यांनी आश्रय घेतला. भुताटकी होती, परंतु 8-15 दिवस होऊन गेले, काही भुताटकीचा अनुभव आला. रात्रीच्या वेळेला ते कंदील वगैरे पेटवायचे, शेकोट्या पेटवायचे, तिथं राहायचे. त्यांना माहिती होतं हे टोळ्या जरी आल्या तर ह्या टोळ्यांनासुद्धा माहिती असेल की हा किल्ला पडका आहे आणि तिथं काय असणार आणि भुताटकी म्हणून प्रसिद्ध, तर त्यांनासुद्धा माहिती असेल, ते येणारच नाही आपल्याकडे, आपण सुरक्षित राहू. किल्ल्यावरती मस्तपैकी मग संध्याकाळ झाली की लोक मस्त भजन वगैरे करायचे, परमेश्वर करू विश्वास. तिथं एक पडकं एक महादेवाचं मंदिर होतं, त्या मंदिराची साफसफाई, एकच विश्वास की परमेश्वर आपल्याला वाचवील. पण इथं तर भुताटकी आहे, काय करायचं? कसे तरी ते जीव मुठीत घेऊन तिथं राहत होते. आणि त्या भागात एवढे हमले व्हायला लागलेत, परक्या टोळ्या कुठून येतात काय माहिती, पांढरे सफेद कपडे, उंच पुरे धिप्पाड लोक, तोंडाला मस्त पांढरा सफेद मोठा रुमाल बांधलेला राहायचं, फक्त डोळे उघडे राहायचे, त्याच्यामुळे समजायचे नाही तर कोणी काय कसे आहेत. भीतीमुळे ते किल्ल्याचे आश्रय घेणं हाच त्यांना मार्ग होता. किल्ल्यावरती ते राहायला लागलेत. अजून 15 दिवस होऊन गेले, एक महिना होऊन गेला, काही पोलीस फोर्स येत नव्हता, काही कोणी येत नव्हतं. गावांची सुरक्षा नाही, संपूर्ण गाव त्यांनी उद्ध्वस्त करून टाकलं होतं. मार्गच नाही किल्ल्याशिवाय दुसरा काय मार्ग आता. गावामध्ये काहीच ठेवलं नव्हतं त्यांनी, लुटणाऱ्यांनी संपूर्ण गाव लुटून नेलं होतं. जेवढं आणता येईल त्यांनी सामान आणला आणि ते सर्व लोक तिथं राहू लागले. जवळजवळ 2-2,500 लोक होते. किल्ला मोठा होता, संपूर्ण ते व्यवस्थित होते, तिथं पाण्याची सोय होती, विहिरी होत्या, बस. त्याच्यामुळे त्यांना कुठली टंचाईच नव्हती कशाचीच. फक्त एवढंच की अन्नधान्य वगैरे सर्व त्यांनी स्टॉक करून ठेवला. पण रात्र झाली का सर्वांना भीती वाटायची. काही लोक जागून राहायचे. कशाची? त्या टोळ्यांची का नाही, एवढं घनदाट जंगल आणि उंच पहाडावर तिथे टोळ्या कुठे येणार आहेत? त्यांनी संपूर्ण आजूबाजूचे 5-6 गावं होते संपूर्ण लुटून वर पूर्ण पाडून टाकलेत. एकही गावात काही व्यवस्थित राहिलं नाही, संपूर्ण पडके घरं. काही ठिकाणी त्यांनी जाळपोळ करून टाकली. पण ते टोळ्या कोण आहे कसं आहे काहीच नाही.
कोणालाच हिंमत नव्हती की त्यांच्याशी सामना करू. जो तो पूर्ण परमेश्वरावर अवलंबून की परमेश्वर सर्व काही करीन, सरकार येईल, पोलीस येतील, मिलिटरी येईल आणि आपल्याला संरक्षण देईल. सर्वांनी कळवलं, काही लोक जाऊनही आलेत, पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्यात, सर्वीकडे भेटले मोठे मोठे पुढारी आहे. कोणी ठीक आहे बा आले तर आम्हाला कळवा, फोन आहेत तुमच्याकडे, आता पटकन आम्ही येऊ. पण कशाचे काय, गावात आजूबाजूचे 5-6 गावात त्यांनी लुटून साफ करून टाकलं होतं. आता हे बाकीचे लोक पळून गेले इतर गावाचे, पण ह्या गावातले लोक मात्र त्या किल्ल्यावरती राहायला आलेत. इथंच आपला सहारा आहे, बस पडक्या किल्ल्याच्या सहाऱ्याशिवाय आता आपल्याला मार्गच नाही, आता आपण जाऊ शकत नाही, बाकीचे निघून गेलेत. त्याच्या वेळेला मात्र भीती वाटायची की भूताटकी, पण भूताटकी वगैरे काहीच नव्हतं. असंच झालं. एक दिवशी अमावस्या होती, अगोदरही त्यांना 2 महिने होऊन गेले ते, 2-3 महिने, पण तू कोणत्याच अमावस्येला काय झालं, पण त्या रात्रीची अमावस्या एकदम सर्वांना भीती वाटत होती की हिवाळ्याचे दिवस, बापरे काहीतरी का कोणास ठाऊक, सर्वांना भीती वाटायला लागली की बा इथं भूताटकी आहे, आपल्याला काही अनुभव आला नाही, पण आत्ताच्या अमावस्या सांगता नाही येत. झालं, काही लोक जागेच होते, त्यांनी शेकोट्या वगैरे पेटवल्या, ते किल्ल्यावरती जागे राहिले. आणि मध्यरात्र झाली, अचानक घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू आला. ओ बापरे! आणि काही पैदल चालण्याचा, कोण असतील दरोडखोर? हे नाही, दरोडखोर कसे आपल्याकडे जे दरोडेखोर येतात, लुटारू येतात, ते मारहाण करतात, कित्येक लोकांना त्यांनी मारलं, जखमी केले, परंतु त्यांच्याजवळ घोडे नसतात. ट्रक, मॅटाडोर, जीप गाड्या, मोटरसायकलीवर येतात ते, एकदम 100-200 जमावाने लूटमार करून तो पळून जातात. आणि आता गावात काही राहिलंच नाही तर ते काय लूटमार करायला येणार आहे, आणि घोड्यावर कसे येणार? सर्व घाबरलेत, बाया माणसं मुलं घाबरून काय असेल ना काय नाही, दरवाजा उघडायचा नाही. आणि अचानक एकदम अगदी जवळ यायला लागला घोड्याच्या टापांचा आवाज आणि पैदल आवाज, हळूहळू हळूहळू घोड्याचा अगदी जवळ जोरात पडत येतं असं नव्हतंच, कारण पहाड होता, पहाडावरती घोडे अगदी सावकाश येतील. आणि झालं, शेकोटी पेटवलेली आणि दरवाजा बंद आहे, कुलूप लावलेलं आहे, आता बघू दरोडेखोरमध्ये कसे येतील. सर्व सावध झाले. आणि अचानक एक ठिकाणून आवाज आला गडगड करण्याचा, हो बापरे! आणि एक दरवाजा होता, त्यांनी कधी उघडलाच नव्हता तो दरवाजा, एकदम उघडला. ओ बापरे, एवढा मोठा दरवाजा! आणि त्या दरातून घोड्यावरती 2-3 लोक पुढे आलेत, त्यांच्या मागे 15-20 लोक, सैनिक होते ते. अंधार गुळूप, बापरे कोणच तिने, बाकीचे घाबरून पळूनच गेले. 15-20 लोक धीट होते, ते शेकोटीजवळ उभे होते. त्यांनी विचार, कोण आहे कोण आहे? मग ते हळूहळू पुढे आले, पण ते शेकोटीपर्यंत आले आणि दूरच उभे राहिले. त्यांनी तिथून हा आवाज दिला, इकडे या मित्रांनो, इकडे या, आम्ही तुमचे दुश्मन नाहीत. बापरे, थोडीशी धिटाई आली. काही लोकांनी डेअरिंग केली, तरुण मंडळी होती, ते थोडे पुढे गेले. अंधारात ते दरवाजाच्या पुढे ते घोडे, ते लोक उभे आहेत, पूर्ण पोशाख, त्यांच्या हातात भाले, तलवारी. यांच्या लगेच लक्षात आलं, अरे हे दरोडेखोर आहेत. परंतु हे असे वेगळेच दरोडेखोर असतात. मग त्यांनी सांगितलं, हे बघा, तुम्ही आपलीच माणसं आहेत, तुम्हाला संरक्षण आम्ही करू शकत नाही, तुमचं संरक्षण तुम्ही करा. हे विचार करायला लागले, अरे हे कोणी असं दरोडेखोर? ते घोड्यावरून बसलेले काही त्यांच्या बाजूला येऊन उभे राहिले, त्यांच्या हातामध्ये तलवारी, भाले, कोणाजवळ ढाल. बापरे, हे पुरातन काळातले लोक दिसतात. मग त्यांनी आवाज दिला, कोणीही घाबरू नका, तुम्ही या किल्ल्याचा आश्रय घेतलेला आहे, सहारा घेतलेला आहे, तुम्ही अगदी सुरक्षित आहेत. पण असं समजू नका तुम्ही सुरक्षित आहेत. तुमच्यावर जे संकट आलेलं आहे ते आजच्या काळातील दरोडेखोर आहेत, लुटारू आहेत, लुटारू. त्यांना दरोडेखोर म्हणणंसुद्धा योग्य नाही, ते लुटारू आहेत, फक्त लुटारू. आणि आम्ही हजारो वर्षापासून या किल्ल्याचं संरक्षण करतोय. बापरे, सर्व घाबरले, म्हणजे कोण? अरे मग तुम्ही हजारो वर्ष एक जन्माला, मग तुम्ही जिवंत कसे? ते सर्व एकदम जोरात हसून उठले. तर आम्ही जिवंत नाही, आम्ही लढता लढता मेलेलो आहेत आणि आम्ही या किल्ल्याचे संरक्षण करायला अजूनही येतो. आम्ही आता भूत योनीत आहेत, भूत असूनसुद्धा आम्ही किल्ल्याचे संरक्षण करतो आणि तुम्ही जिवंत माणसं असून तुम्ही स्वतःचे संरक्षण करू शकत नाही, तुम्हाला काही वाटतो? बापरे, सर्वांच्या अंगात धडकी भरली. अजून काही लोक जे पळून गेले होते ते बी आले की कोणी इथे उभे राहून गप्पा करताना इकडे तिकडे लपलेले होते किल्ल्यामध्ये, काही खोल्यांमध्ये, ते सर्व हळूहळू गोळा झाले, सर्व गंमत पाहायला लागले. त्यांनी विचारलं की मग तुम्ही कोण? त्यांनी सांगितलं, आम्ही सांगितलं ना तुम्हाला की आम्ही या किल्ल्याचं संरक्षण करतो, हा किल्ला आमचा होता, इथं खूप मोठं धन आहे, धनाचं किल्ल्याचं आम्ही संरक्षण करतो, तुम्ही तुमचं स्वतःचं संरक्षण करा. मग काय म्हणाले, हे बघा, परमेश्वराने तुम्हाला आमच्या संरक्षणासाठी पाठवलेलं असेल, आमच्या परमेश्वराचा विश्वास आहे, खरंच तुमच्या हातात तलवारी आहे, भाले आहेत, तुम्हीच आमचं संरक्षण करा. ते म्हणाले, नाही, आम्ही फक्त किल्ल्याचे आणि धनाचे संरक्षण करतो, तुमच्या नाही, कारण तुम्ही एवढे गांडू आहेत, फक्त परमेश्वरावर विश्वास ठेवता, सर्वच काही परमेश्वर करणार नाही, तुम्ही स्वतः करायला पाहिजे ना. आम्ही स्वतः लढलो, किल्ल्यासाठीच लढलो, आमच्या स्वतःचे संरक्षण आम्ही केलं, आमच्या घरच्या लोकांचं संरक्षण केलं, आणि तुम्ही असे कसे, कसा काळ बदलला? हे ही माणसं ज्यांना अशी भीती जरा कमी होऊन गेली की नाही हे भूत वगैरे नाही, हे कोणीतरी आहे दरोडेखोर असो कोणी असो, परंतु असं सांगतात, चला ऐकून घ्या. मग त्यांना हे बघा, बाजूचे दरवाजे आहेत, त्या दरवाजातून तळघर आहेत. सर्वांना हो आम्ही पाहिलं तळघर आहे, भुयार आहेत, मग त्या भुयारातून पुढे जायचं. तो एक त्यांनी दरवाजे दाखवले, हा समोरचा एक दरवाजा आहे, त्या दरवाजातून उघडायच्या खाली भुयार आहे, भुयारातून पुढे गेलं बरेच अंतर गेलं, मशाली पेटवून जा, कंदील घेऊन जा, आणि त्या ठिकाणी उजव्या बाजूला रूम आहेत, ते दरवाजे उघडा, इथपर्यंत कोणी जाणार नाही, पण तुम्ही जा, काहीच होणार नाही. आणि तिथं दरवाजे उघडून तिथं संपूर्ण शस्त्र आहेत, तलवार, भाले, सर्व प्रकारचे शस्त्र आहेत, धनुष्यबाण, तीरकामटा सर्व आहेत. बस तुम्ही ते काढा. आणि किती लोक आहेत तुम्ही? आता हे भरपूर लोक होते, इथं आमच्याजवळ एवढा साठा आहे की तुम्ही घ्या आणि तयारीत राहा, किंवा ते साहित्य घेऊन खाली जा, दरोडेखोर आले माहिती पडला की जायचं आणि त्यांच्यावरती हमला करायचा. आता हे घाबरले, नाही नाही आम्ही कसं काय, आम्ही तलवारी शिकलो नाही, भाले शिकलो नाही, आणि आम्ही कसं काय लढणार त्यांच्याशी? नाही नाही ते सरकारचं काम आहे, आम्ही नाही बघणार. आता त्यांनी सांगितलं, हे बघा आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, आता आम्ही जातो, याच्यापेक्षा आम्ही तुम्हाला काही जास्त मदत करू शकत नाही. आमचं जे साहित्याचं भंडार आहे त्या भंडाराचा तुम्ही वापर करा आणि त्या दुश्मनांना तुम्ही मारून टाका. त्याशिवाय तुम्ही त्याला नाही मारलं तर तुम्हाला मारणार आहे. कोणालाही खरं पटलं नाही. मग ते लगेच ते एक दरवाजा, ज्या दरवाजातून ते आले ते दरवाजा संपूर्ण वळले, निघून गेलेत अंधारात. आणि तो दरवाजा एकदम बंद झाला. आता तो दरवाजा उघडता येत नाही, ते गेलो कोण होते काय? सर्वांना वाटलं की नाही ते खरंच देवदूत होते. मग काही म्हटलं नाही नाही परमेश्वराचा धावा करा, पूजा करा, भजनं करा. बस महादेवाच्या मंदिरात सर्व भजनं मन बसले, पूजापाठ वगैरे एवढा रात्रीसुद्धा त्यांनी सुरू केला, शंभो महाराज. आणि त्यांना पूर्ण विश्वास होता की परमेश्वर आपल्याला वाचवेल, ते वाचवेल. परंतु काही तरुण मंडळी म्हणाले नाही, त्यांनी सांगितलं ते खरं आहे. मग यांनी मशाली घेतल्या, कंदील घेतलं, गेलं खरंच भुयार होता, दरवाजा उघडला, एवढा मोठ्या मोठमोठ्या खोल्या होत्या, इतकं शस्त्र होते तिथं खूपच. मग ते चला आपण हे शस्त्र घेऊ. बरेच म्हणा अहो आपल्याला ते चालवता येत नाही, मग शिकू ना आपण. बघ तलवारी भाले संपूर्ण अगदी व्यवस्थित की अगदी पाजवलेले आहेत. अरे कमाल वाटलं की कोण होते मग ते, भूत होते का दरोडेखोर होते? दरोडेखोरांचा संग्रह केला. मग ते काही असो, पण आपण खरंच संरक्षण करा पाहिजे. म्हातारी माणसं होती ती पण आली, ती म्हणाली नाही नाही खरंच तुम्ही घ्या, की आपण हजार लोक तरी माणसं, तरुण माणसं आहेत हजार, बाकीचे बाया म्हातारे सोडलं तर हजार लोकांनी जरी हा शस्त्र घेतले, हमला केला तर आपण स्वतःचे संरक्षण करू शकतो, आपल्या घरच्या लोकांचे संरक्षण करू शकतो. बाकीचे नाही नाही परमेश्वर आपल्या पाठीशी, काही काळजी करायची नाही. आणि एवढं जंगल पहाडावरती येणार आहे का की खाली घनदाट जंगल आहे आणि पडका किल्ला आहे, काय ते येणार आहे इथं, काही सुरक्षित आपण इथं काहीच जरूर नाही, परमेश्वर आपलं पूर्ण संरक्षण करेल बस. त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी तो संपूर्ण पाहिला, हत्यार मोठा भांडार होतं, खूप हत्यार होते. सर्व हत्यार बघितलं, तिथं गदासुद्धा होत्या, तलवारी होत्या. कोणी पण त्यांनी सर्व पाहून घेतलं, पण कोणी आलं नाही, कोणी तयार होत नव्हतं. मग काही लोकांनी ठरवलं की आपण 5-6 लोकं तर आपण त्याचे साहित्य घेऊ. काहींनी त्या तलवारी वगैरे आणल्यात, बाहेर आणल्या. आणि मग त्यांनी मग रात्रभर तसेच जागून होते. सकाळ झाली, उजेड पडला. काहींनी ते तलवारी वगैरे वरती शिकायला सुरुवात केली, कशी तलवार चालवायची, कोणाला येत होती त्यांनी शिकवलं. पण तो एवढे हजार लोक तरी माणसं होते, तरुण माणसं, परंतु ते कोणीही तयार नव्हते लढाई करायला. तलवारी वापरायच्या नाही, शस्त्र वापरायची नाही, ते हत्या करायची नाही, ते आपल्या ईश्वराला तसं रक्तपात वगैरे आवडत नाही. आता वयस्कर लोक होते, त्यांनी समजूत घातली की नाही, आपल्याला संरक्षण करायसाठी आपल्याला आता शिकायला पाहिजे. सर्व सरकार येणार नाही, तुम्ही पोलिसांची वाट वाट बघताय, मिलिटरीची वाट बघताय आणि ह्या टोळ्या अधूनमधून येताना हमला करता, आपल्या गावाला कोणी संरक्षण देत नाही, तुमचं संरक्षण कोण करणार आहे? पण कोणीही ऐकलं नाही. असे 15 दिवस गेले. सर्व 2-3 वेळ सर्वांनी जाऊन आले, पोहून आले. खूप भंडार होता की खरंच एवढं जर आपण सर्व शिकलो तर त्यांनी जर हमला केला तर आपण नक्की वाचू. पण कोणी काही केलं नाही. आणि त्यांना कुठं माहिती पडणार आहे एवढ्या भुताटकीचा पडक्या किल्ल्यात ते येणारच नाही झाला. ते खाली उतरायचे, गावात पाहिजे, गावाचे संपूर्ण दुर्दशा झालेली होती, जाळपोक सर्व म्हणजे गाव नष्टच होऊन गेलं होतं जवळजवळ. बस शेतीबाडी करा, आपल्या आपल्या कामं करायचे आणि किल्ल्याचाच आसरा घेतला. त्यांना वाटलं की ती भुताटकी असेल का दरोडेखोर ते जाऊ द्या, पण ती त्यांना एवढं तरी आपलं फायदा झाला की आपल्याला ते त्यांचा जो भांडार होता शस्त्राचं ते तर समजलं, पण त्याचा उपयोग कोणी करायला तयार नव्हतं झाला. का कुणास ठाऊक, कशी कुणास ठाऊक, अचानक ते जे टोळ्या यायच्यात ना, त्यांना कशी बातमी लागली त्यांच्या त्यांना माहिती झालं. एक दिवशीची गोष्ट, रात्रीची वेळ, आणि अचानक त्या बरेच गाड्या वगैरे आल्यात, त्यांच्या गावाजवळ थांबल्यात. तर वरून ते बघतायत, त्याच्या तटबंदीवरून पाहतायत की खाली गावामध्ये बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत, रात्रीची वेळ आहे, लाईट वगैरे झालं, नक्कीच ते टोळ्या असतील, ते लुटारू टोळ्या त्या नक्की असतील समजा. आणि काय सर्व हळूहळू हळू गडाच्या वरती यायला सुरुवात केली, डोंगर चढायला आले. हे सगळे घाबरले, दरवाजा वगैरे बंद बंद आहे का, वर कुलूप लावलेला बंद केला. मग बाकीच्यांनी म्हटलं की हो आता वेळ नाही आपल्याला, ते तलवारी काढा, भाले काढा, आपण संरक्षण करा. पण कोणीही तयार नव्हतं. बरेच लोक लगेच मंदिरात गेले आणि संपूर्ण बाहेर बसले, भजनं म्हणायला लागून गेले, मोठमोठ्याने देवाची आराधना करायला लागून गेले, कोणी काही करायला लागून गेले, पण कोणीही तलवारी भाले आणून लढायची तयारी दाखवली नाही. झालं, हळूहळू हळू दरोडेखोर वरती आलेत, म्हणजे त्या लुटारूच्या टोळ्या. बापरे, किती होते ते, पण सफेद कपडे, उंच पुरी धिप्पाड. काय त्यांनी असं काही साहित्य आणलं होतं, धनाधन धनाधन किल्ल्याच्या याच्यावर दरवाजा तोडलाच, किल्ल्याचा दरवाजा तोडलाच त्यांनी आणि घुसले मध्ये, घुसले मध्ये. आता अर्धा 1-2 तास झाले होते तोपर्यंत त्यांना दुसरी भुयारी मार्ग तिथून पळून सुद्धा जाता आलं असतं, पण कोणीही पळाले नाही. आणि काय इतकी वाईट पोझिशन, रात्रीची वेळ, बस त्यांनी एकदम हमलाच केला, सर्वांवरती हमला, लुटमार. त्यांच्याजवळ तलवारी होते, सुरे होते, भाले होते, बस सर्वांना यांच्यावरती हमला करतात, सर्व सैरावैरा पळ सुटले. आता ती टोळी 100, 200, 300 लोकांच्या शिनू आणि हे 1000, 2000 लोक, परंतु 1000 एक माणसं होते ते त्यांच्याशी लढू शकले असते, पण कोणीही लढलं नाही, पळत सुटले इकडे तिकडे. पळायला बी जागा नाही. मेन दरवाजा त्यांनी बंद करून ठेवला, ते दरवाजा त्यांचे लोक होते, जो पळायला गेला का मारला त्याला तिथं. रात्रभर दुश्मन चक्री चालली, संपूर्ण लहान मुलं, बाया सर्वांना मारला. फक्त जे काही वयस्कर मुलं होते, तरुण, त्यांनी 10-15 जे मुलं होते त्यांनी तलवारी भाले आणले, त्यांनी बराच प्रयत्न केला, पण ते त्यांच्यापुढे टिकले नाही. त्यांची संख्या जास्त, हे 15-20 लोक काय वाचणार, किती लढणार त्यांच्याशी. मग काही जिकडून सापडून तिकडे भिंतीवर चढून उड्या मारून मारून पळून गेले. त्या रात्री इतकं भयान घटना घडली तिथं की एवढ्या 2-2.5 हजार लोक, पण कोणीही, फक्त 10-15 लोक जे 10-15 मुलं जे पळून गेले तेच फक्त जंगलात तेच वाचलेत, बाकीचे कोणीच वाचले नाही. सर्वांना त्यांनी कत्तल करून टाकल्यात. अरे दरोडेखोर होते, लुटारू होते, पण नुसतं लुटायला पाहिजे ना, पण नाही, त्यांनी मारलं. आणि जेवढ्या तरुण बाया होत्या, मुली होत्या, सर्वांना मात्र त्यांनी सोबत उचलून घेऊनच गेल्यात. किल्ला शांत, रात्रभरात संपूर्ण धिंगाणा झाला. रात्रभरात पूर्ण किल्ला अतिशय वाईट पोझिशन की सर्व मारले गेलेत आणि जे पळाले ते घनदाट जंगलात नाहीसे झाले. सकाळी त्यांनी मोबाईल वगैरे रात्री काहींनी फोन केला होता पोलिसांना वगैरे की या बुवा आम्ही किल्ल्यावरती आश्रयाला आहे, परंतु दरोडेखोर आलेले आहे. काही नाही. सकाळी पोलिसांच्या गाड्या आल्यात, पाहिल्यावरती किल्ल्यावर संपूर्ण रक्तपात, कोणीच वाचलेले नाही, सर्व मेलेले. मग जे जंगलात लपलेले होते 10-15 मुलं, ते आलेत. त्यांनी सांगितलं की बुवा आम्ही एवढं शस्त्र होतं आणि ते 100-200 लोक होते आणि आम्ही जास्त होतो, तर कोणीच वाचले नाही. जेवढे 15-20 लोक वाचलेत, एवढ्या लोकांना त्यांनी मारून टाकलं. आणि 25-30 बाया गायब, तरुण बाया गायब करून टाकले त्यांनी, काहीच झालं नाही.
खूप वाईट पोझिशन. आता ते भूत होते का कोण होते, पण जे आले होते त्यांनी त्यांना कुठं साठा आहे, कुठं शस्त्र आहे ते सुद्धा दाखवून दिलं होतं, पण त्याचा उपयोगच केला नाही. कारण यांचा विश्वास की जे बी करेल सरकार करेल, पोलीस करतील, मिलिटरी करेल, नाहीतर परमेश्वर आहेच आपल्या पाठीशी. परमेश्वर धावून आला नाही त्यांना वाचवायला. एवढी पण अंधश्रद्धा नको ठेवायला. पण संपूर्ण गाव तर नष्ट झालं. किल्ल्याच्या ज्यांनी सहारा घेतला तर ते सुद्धा नष्ट झाले. मित्र, खूप वाईट घटना घडली, कोणीही वाचलं नाही. आणि अशा घटना गावोगाव घडतायत, आज सर्वीकडे तसंच घडत आहे. आणि लोक फक्त परमेश्वरावर विश्वास ठेवत आहे आणि जे बी करीन तेच पोलीस करीन, मिलिटरी करीन. पोलीस आणि मिलिटरी तुम्हाला प्रत्येकाला वाचवायला येऊ शकणार नाही. प्रत्येकाने आपला स्वतःचे संरक्षण करायची जबाबदारी स्वतः घ्यायला हवी. आणि पडून पडून तुम्ही किती पळणार? त्यांनी गाव सोडून किल्ल्यावर आले, पण ते लोक तिथे पोचले. तुम्ही जिथं जाल तिथं ते पोचतील. तर मित्रो, सर्वांना परमेश्वर आहे पाठीशी, पण कुणाच्या पाठीशी? ज्यांनी हातात शस्त्र घेतलं, जो युद्धाला तयार झाला, जो युद्ध करेल, जो मरायला तयार असेल त्याच्या पाठीशी परमेश्वर. आणि परमेश्वर त्यालाच साथ देतो की जो स्वतः लढतो. परमेश्वर आपल्यासाठी लढायला येणार नाहीत, कारण समोरचे टोळी येते ती माणसंच आहेत. मग तुम्ही का परमेश्वराची वाट बघता? परमेश्वर येऊन त्या माणसांना मारतील का? अरे तुम्ही ते माणसं आहेत, तुम्हीही माणसं आहेत, तुम्ही त्यांना मारा. तुम्ही त्यांना नाही मारलं तर ते तुम्हाला मारणारच आहेत. मरायला घाबरले, शेवटी ते सर्व मेलेच. काय उपयोग झाला? मग लढता लढता मरा. पण ही जागृती कधी येणार आपल्या लोकांमध्ये? सर्व मेल्यावर? ते 15-20 लोकांना तरी बुद्धी सुचली, त्यांनी स्वतःचे जीव तरी वाचवला. हे सुद्धा पडू शकले असते, हेनी सुद्धा जीव वाचवला असता, पण नाही. परमेश्वरावर विश्वास ठेवा, पण स्वतः लढा. आज तुम्ही लढले तरच तुम्ही वाचणार, नाही तर उद्याचा दिवस कोणीही बघणार नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.